नमस्कार मंडळी, तर बाजारामध्ये खूप छान अशा हिरव्यागार कैऱ्या यायला सुरुवात झालेली आहे. तर आज मी दोन कैऱ्यांचं लोणचं दाखवणार आहे, जे की अगदी झटपट होणारं, जेवणाची चव वाढवणारं. तर इथे बघा मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका बाऊलमध्ये मी थोडं पाणी घेतले. अशा प्रकारे बघा कैरी बुडवून अर्धा तास आपण बाजूला ठेवून द्यायचे. त्यामुळे काय होतं, त्याच्या साईडचा जो चीक असतो तो ओला होतो आणि मस्त असं कैरीवरचा सगळा चीक निघून जातो. तर अर्ध्या तासाने बघा अशा कैऱ्या छान चोळून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यावरची सगळी घाण आणि चीक वगैरे असेल ना, तर चीक लागल्यामुळे त्याला खूप असा कचरा वगैरे लागलेला असतो, तर तो सगळा धुवून घ्यायचा. आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित कैरी पुसून घ्यायची, अजिबात ओली ठेवायची नाही, कारण आपण जे लोणचं करणार आहे ते पाच ते सहा दिवस सहज टिकतं. तर त्यासाठी बघा अशा कैऱ्या एकदम कोरड्या करून घ्यायच्या. तर आता कैरीचं कटिंग करण्यासाठी बघा मी कैरीचं वरचं टोक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर कैरी मधोमध व्यवस्थित चिरून घ्यायची आणि आतमध्ये जो कोयचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला कितपत कैरीचे तुकडे म्हणजे लहान मोठ्या आकारात आवडतात तसे कट करून घ्यायचे आहेत. तर शक्यतो ना जेव्हा आपण झटपट लोणचं बनवतो ना तर तेव्हा अगदी छोटे छोटेच पीस करावेत, म्हणजे खूप छान लागतात ते, कारण पटकन मुरले जातात ते. तर बघा अशा प्रकारे मी कैरीचे छोट्या आकारात पीस करून घेतलेले आहेत. तर चला मग दुसरी पण कैरी आपण कट करून घेऊयात. तर बघा दोन्ही कैऱ्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. चला आता यामध्ये मसाले ॲड करूयात. तर सगळ्यात अगोदर बघा मी इथे एक चमचा मीठ घेतलं आहे. त्यानंतर पुन्हा अर्धा चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे दीड चमचा मीठ घेतलं आहे. एक चमचा हळद घेतलेली आहे. आता हळद आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कैरीच्या प्रत्येक तुकड्याला हळद मीठ अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. त्यानंतर दोन चमचे इतकं मी लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटऐवजी बाजारामध्ये लोणच्याचा मसाला मिळतो तो वापरलात तरी चालेल. तर इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा आपण तिखटसुद्धा व्यवस्थित अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर पाव चमचा इतकी हिंगपूड टाकायची आहे, म्हणजे हिंग पावडर टाकायची आहे आणि ती देखील मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आता आपण तेलाचा तडका तयार करणार आहोत. तर गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे. तर मध्यम आकाराचे दोन चमचे मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडली की गॅस बंद करायचा आणि मस्त हा तडका ह्या कैरीवर घालायचा आहे. बघा काय जबरदस्त वास आला, अगदी मस्त खमंग असा. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून चार ते पाच दिवस तुम्ही सहज खाऊ शकता. जरी तुम्ही बाहेर ठेवलं आणि सगळीकडे अगदी तेलाचं व्यवस्थित कोटिंग झालेलं असेल तर बाहेरसुद्धा हे लोणचं छान टिकतं.
तर चला मग अतिशय सुंदर झटपट आणि चटपटीत असं कैरीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर चला मग वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.